नमस्कार हा भास्कर नारुलकर एक पेडणेकर समस्त पेडणेकरां आणि आणि त्याचबरोबर गोयकारांक एक जाहीर आवाहन करता की येत्या एक ऑक्टोबरात म्हटल्या फळारा मोपा पिडीत जनसंघटनेच्या माध्यमातल्या पेडणे मतदार मतर्दा, मतदारसंघातल्या शेतकरी बेरोजगार युवक आणि युवती त्यांचे जो अन्याय जाता त्याका लागून सकाळच्या दहा वरांचे कासारणे पंचायतीन च्या फुडल्या आमचे एक पेडणेकार समाज कार्यकर्तो श्री उदय महाले धरणे आंदोलनाचो कार्यक्रम कर सगळ्या पेडणेकारांक आणि गोंयकारांक हात जोडून कळीत करता हे जे आंदोलन आसा ते कोणा एका शक्तीच्या राजकीय पक्षाच्या विरोधात ना त्याचबरोबर हे आंदोलन राजकीय फायद्याक लागूनही ना हे आंदोलन पेडणे मोपा विमानतळात लागून पेडणेकार शेतकरी भावांची आपली लाखो स्क्वेर मिटर जमीन एअरपोर्टाक लागून कवडीमोल भावाच्या चण्याच्या भावान गरमेंटान त्यांची फसवणूक करून घेतलेली असा आणि ही घेतल्या उपरांत त्यांचे जो अन्याय केला ताका लागून तरी हाचेर लक्ष देऊन हो आमचो जो शेतकाराचेर अन्याय झाला तो तरी दूर जावपाक आम्ही प्रयत्न करपाचो हो एक हेतू हा त्याच्या फाटल्यान पेडणेकर लोकांक लोकांक बेकार युवकांक युवतीचे रोजगारापासून पयस दवरून तांचेर जो अन्याय झाला त्याच्या हक्कासाठी हे जन आंदोलन उभे आमी पुढाकार घेतला आणि तातूंतल्यान बाब उदय महाले आमकां पाठिंबो दिवप तेको दिवपा लागून तुमकां हे आम्ही आवाहन करता पेडणेकरांबरोबरच गोयकारांचे सहकार्य अपेक्षीत अपेक्षित आणि त्यांचे सहकार्य खूप महत्वचे आसा हे आंदोलन कोणा एकट्याच्या एकट्या कडल्यान यश येवचे ना आणि मोपा विमानतळचे पीडित लोकां लोकांचे जो अन्याय जाता लागून पेडणेकारांनी आपल्या ले जाल्ल्या अन्यायाखी आणि आपल्या फुडल्या पिढीच्या हिता खाती आणि हिता खाती आजी माझी सरपंच उपसरपंच पंच सदस्य तसेच जिल्हा पंचायत सदस्य ह्यांच्यानी एकत्र येऊन ह्या आंदोलनात पाठिंबो देऊच जेणेकरून बेकार युवक आणि युवतीचे जो अन्याय जाता तो अन्याय खरी आम्ही सरकारा मेन पावपचा प्रयत्न करता ताका लागून तुमचो खूप हातभार लागतलो ताका लागून आणि हे आंदोलन कित्याक लागून हे आम्ही पेपरातल्यानही सगळ्या लोकांक कळीत केले आसा आज मोपा विमानतळाचेर जे जे रोजगाराच्या संधी उपलब्ध जातात थं खंय खैतरी डावलून सायडीक दवरून भायल्या स्टेटींतल्यान भायल्या तालुक्यातल्यान अशा लोकांक थंय रोजगाराची संधी दिली जाता आम्ही म्हणना की बाकीच्या तालुक्यात तुम्ही तालुक्यातल्या दिया पण पेडण्या ज्यांच्या जमिनी दिल्या डावलता तुम्ही पेडण्या तालुक्यात जे बेकार युवक युवती आहात डावलता तुम्ही आणि शेजारच्या राज्यातल्यानं बी हाडून तुम्ही जर भरती करता जाल्यार हो अन्याय आम्ही सहन करचो ना आणि आता ना हे जावचें ना हेका लागून प्रत्येकान विचार करची आज गरज आहात आणि फाल्या एक तारखेक कासारणे पंचायतीच्या दारात सगळ्यांनी हाजीर रावचे असे आवाहन करता त्याचबरोबर हे आंदोलन कासार कासारवणे किंवा पंचायतीच्या विरोधात ना हे तुम्ही लक्षात घ्या आणि हे तुम्हाला जाहीरपणानं हा सांगू सांगू शु, सोदता परत एकदा तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करता फाल्याच्या आंदोलनात सगळे राजकीय मतभेद पैस दवरून तुम्ही सगळ्यांनी ह्या आंदोलनात पाठिंबा पाठिंबो दिवचो करून जे आर जे किंवा मोपा एअरपोर्टाचेर जो स्थानिक युवक युवतीचे स्थानिक शेतकरी स्थानिक पेडणेकार ह्यांच्यावर जो अन्याय जाता तो अन्या चे वाचा फुडपा लागून तुमचे हजर रावप हे सामकें गरजेचें असा हे तकलेन दवरून सगळ्यांनी ह्या आंदोलनात पाठिंबो दिवचो अशी तुमच्याकडे कळकळची विनंती करता